हा आहे बुरुज. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन विशेष ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग हा विशेष असणार आहे. विशेष याच्यासाठी की आज आपण जाणार आहोत वर्धनगडला. हो, सातारा जिल्ह्यातल्या वर्धनगडावरती, जो गड शिव छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे आणि अशा गडावरती आज आपण सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यामध्ये हा. तर मित्रांनो, जसं मागे दिसतोय, मागे आहे वर्धनगड आणि आता आपण पोहोचलोय पुसेगाव कोरेगाव रस्त्यावरती. तिथून हा गड. मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलेलो आहे गडाच्या पायथ्याशी. गड हा इथून चालू होतो आणि ही पायवाट आहे. इथून आपण गडावरती जाण्यासाठी ही दगडी नसली तरी सिमेंटची चांगले पायवाट केलेली आहे पर गडापर्यंत. तर मित्रांनो, गड चढताना आपल्याला मिळाला इथला स्थानिक गाईड, गाईड म्हणू शकत नाही, इथला मुलगा आहे तो इथला आपल्याला गडाबद्दलची माहिती सांगतोय. तर नाव काय मित्र तुझं?
संभव मोहिते.
संभव मोहिते. तू इथलाच आहे?
हो.
या गावाचं नाव काय?
वर्धनगड.
म्हणजे गावाचं पण नाव वर्धनगडच आहे?
हो.
हा, व्हेरी गुड. आणि गडाबद्दल माहिती?
या गडावर 3-4 टाके आहेत, 7-8 टाके आहेत.
ओके.
टाके आहेत आणि एक ह्या साईडला एक गुहा आहे, चोर दरवाजा म्हणतात त्याला.
अच्छा, तो अजून आहे सुस्थित?
अजून हो.
मित्रांनो, या गडावरती आपले छत्रपती शिवाजी महाराज हे येऊन गेलेले आहेत. त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा गड आहे. त्यामुळे या गडाचं विशेष महत्त्व आहे आणि इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारे गड संवर्धनाचं काम केलेलं आहे. आपण बघू शकतो की सिमेंटच्या पूर्णपणे वरपर्यंत यांनी पायऱ्या बांधलेल्या आहेत आणि गडाचं नियोजन, गडाची स्वच्छता ठेवायची कामं हे करतात चांगल्या प्रकारे. आणि मित्रा, thank you, खूप मोलाची माहिती दिली आपल्याला. Bye, thank you. Satara one विभाग सातारा यांच्या विशेष प्रयत्नातून वर्धनगड किल्ल्याचे पायऱ्या करण्याचं काम करण्यात आलेलं आहे जानेवारी 2019 साली, म्हणजे आत्ताच आहे. तेव्हा इथे छानपैकी बसण्यासाठी जागा पण केलेली आहे, पण आता आपल्याकडे वेळ कमी असल्याकारणे आपण काय बसत नाही आहे, आपण कंटिन्यू जाणार आहोत.
मित्रांनो, थोडा विसावा घेतला आहे, कंटिन्यू चालत आलो होतो वरपर्यंत. आत्तापर्यंत अर्धाच गड चालून झालेला आहे. थोडा दम लागला. त्या काळामधली मावळे आपली महाराज कसे काय गडावर जात असतील, त्या लोकांचा स्टॅमिना किती असतील. खरंच वंदन आहे त्या लोकांना जे एवढे प्रचंड काम करून जातात. खरंच महाराजांचं काम आपल्याला प्रेरणादायी आहे. मला खरंच सतत प्रेरित करत असतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त नाव घेतलं तरी अंगात बळ उचलतं. आणि खरंच तो करिश्मा आहे नावाचा, म्हणजे महाराजांचा. आपले महाराज जरी माणूस म्हणून जन्माला आले असले तरी देवापक्षी काही कमी नाहीत. खरंच आपल्या महाराजांना मानाचा मुजरा मनापासून. मित्रा, गडाचा दरवाजा किती लांब आहे?
जवळ आहे.
जवळ पोचलोय. Thank you.
5 मिनिटात पोचता.
अच्छा, मी आलो मुंबईवरून.
कुठून आलाय तुम्ही?
ॲक्च्युली हा इथलाच कोरेगावचाच आहे, पण म्हटलं आज जाऊन येऊ. निघताना उशीर झाला मला, म्हटलं अंधार वर्षात जाऊन येतो.
बारे
तुम्ही कुठले? इथलेच आहे?
कुशी होत आहे.
अरे वा, लांब आला तर. आणि गाडवा तुमचीच आहे? गाडवा?
नाही, गाडू नाही की आमची, त्या बाबांची.
ओके ओके, एकटा झाला भाई?
हो, पोरं पोरं आम्ही येतो प्रॅक्टिसला, रनिंग.
अरे वा, रनिंगसाठी. वा मित्र, अभिनंदन तुला. आणि मेन म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन.
हां.
नक्की होशील प्रयत्न केलास तर.
हाय, चालू आहे प्रयत्न.
हां, राम राम.
शूटिंग चाललंय काय?
हो हो.
होय.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण गडाच्या पहिल्या दरवाजापाशी पोहोचलोय. हा जो आहे दरवाजा असा हा नागमोडी वळणाचा आहे, ज्याकरून शत्रू पक्षाला दरवाजाची नेमकी स्थिती कळता कामा नये. अरे वा, सुंदर. दरवाजा नवीन बसवले दिसतात. तर आपण पोचलो आहे दरवाजापाशी. सुंदर आहे. ॲक्च्युली हा तुम्ही बघू शकता, हा नागमोडी आकाराचा आहे, ज्याच्या कारणामुळे शत्रू पक्षाला डायरेक्ट हल्ला करता येणार नाही अशी या दरवाजाची रचना आहे. खूप सुंदर. अरे वा, तेवढ्या.
पहारेकऱ्यांना बसण्यासाठी जागा. आता आपण प्रवेश केलेला आहे गडाच्या आतमध्ये. मित्र, मुख्य रस्ता कुठला? हा का तो? तोच ना? Thank you. शंकराची पिंडी, शंकराचं मंदिर आहे. अंधारामध्ये दिसते माहित नाही. आता आपण पोचलो गडाच्या वरती. इथे पिण्याचं पाण्याचं टाका आहे, बघू शकता. पाणी ॲक्च्युली स्वच्छता दिसत नाही आहे, पण गडावरती पाण्याची सोय आहे. पिण्याचं पाण्याचं टाकं ओलांडून आता आपण जातोय गडाच्या वरच्या भागामध्ये, म्हणजे बालेकिल्ल्यामध्ये आहे वर्धनी मातेचं मंदिर. मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण पोहोचलोय गडाच्या वरती, म्हणजे सगळ्यात वरच्या टोकावरती जिथे बालेकिल्ला आहे तिथे सध्या आहे वर्धनी मातेचं मंदिर. हे माझ्या मागे बघू शकता, ते मंदिर आहे. आता आपण जाऊन आतमध्ये देवीचं दर्शन घेऊया आणि गड हो हो हां.
समोरच्या डोंगर कुठलं नाव काय?
हा ह्याचा
इजाळीचा. आणि हा समोरचा जो छोटा.
आणि लांब
मंडळी, आपल्याला गडाविषयी आणि इथल्या देवस्थानाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहेत. आपलं नाव ओंकार, पूर्ण नाव ओंकार फणसे.
ओंकार पणसे पुजारीच आहे आम्ही.
तर अच्छा, इथले पुजारीच आहे.
हां हां हां.
तर वर्धनी माते मंदिराचे पुजारी आहेत आणि हे आपल्याला माहिती सांगणार आहेत. तर काय माहिती आहे आपली?
तिथं खाली महादेवाचं मंदिर आहे पाण्याच्या टाकीपाशी.
ओके, हां,
तर त्याच्या साईडला एक बाजूला एक पिंड आहे.
अच्छा,
त्यावेळेस मुघलांनी ती फोडण्याचा प्रयत्न केला होता.
ओके. मुघलांनी त्यावेळेला आक्रमण जेव्हा झालं होतं.
हां हां.
ओके,
नाही तर आपलं आता कसं वस्त्या होत्या पहिल्या काळात सगळं.
अच्छा, हां,
आलो खाली जे गाव गेलं ना ते पहिले वर होते.
ओके,
हां, नंतर मग ते वरती राहायला असल्यामुळे ते वर सुटून गेले.
अच्छा अच्छा. म्हणजे मुघलांनी म्हणजे ते नष्ट करू शकले नाही ती पिंडी.
हां, डाव हाणून पाडला त्यांचा.
ओके, म्हणजे इथल्या स्थानिक गावकऱ्यांनी त्या काळच्या तो डाव हाणून पडला आणि ती पिंड वाचवली. मी पिंड दाखवेलच तुम्हाला जाताना खाली. अशा प्रकारे धन्यवाद, खूप आभारी आहे तुमचा. हो हो, बापरे. आता आपण पोहोचलोय गडाच्या चोर दरवाजापाशी. ही बघा, ही माझ्या मागे जिथून आता आपण आलो, आणि ही वाट जाते गडाच्या या दिशेने खालच्या बाजूला ही वाट. पण आता इथे कोण जाते की नाही माहित नाही. हा आहे बुरुज.
बापरे.
मित्र आहे माझा.
भोरचा?
नाही, पुण्यातला आहे.
Okay okay.
Rohit Raut म्हणून नाव आहे.
अच्छा.
ते आम्ही दरवर्षी महिन्यातून एक रविवार कुठल्याही गडावर जातो.
ओके.
हो का? तिथून समोर खाली खांब दिसतो डीपी वगैरे वगैरे.
हां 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 हां.
हा, तिथून बार करत होती त्यावेळेस.
अच्छा.
हो का, इथं चार आहे आणि दोन.
म्हणजे म्हणजे इथे काय तोफ गोळे बसले होते का खालून?
हो हो, तेव्हाच आहे ते काय ते.
ओके, बघू शकता.
बघा की चेर उडले तेव्हा.
हे बघा, हे चरे पडलेत. हे या गडावरती जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा तोफ गोळ्याचा मारा झाला होता इथून. आणि नागमोडी वळण असल्या कारणामुळे गडाच्या दरवाजाला तर काय झालं नाहीये, पण तोफगोळा या साईडला बसलेला आहे.
लय असंच मजा आहे
पोरं आहेत इथली ना, गावातली तर पोरं.
गावात गाव.
चला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जाम जाम भारी, जाम भारी. मित्रांनो, एक नवीन माहिती मिळाली आहे. वरती वर्धनी मातेचं मंदिर आहे.
घट बसल्यानंतर
तिथे नवरात्रीमध्ये घट बसल्यानंतर 9व्या दिवशी रात्री 9च्या नंतर गडाच्या तटबंदीच्या आतमध्ये शक्यतो कोणी जात नाही.
जात नाही.
त्याच्यामागे हे मुख्य कारण आहे, कारण की 9च्या नंतर तिथे अशी काही घटना घडते जुन्या अनुभवातले की तिथे कोणी जाऊ शकत नाही.
जुन्या अनुभवातल्या तिथं कुणीही जाऊ शकत नाही.
म्हणजे आजच्या युगात तरी तसा माणूस कोणी नाही आहे की 9च्या नंतर तिथे कोण जाऊ, आजपर्यंत कोणी गेलं नाही आहे, कोणी प्रयत्न केला नाही आहे. भीतीपोटी का कशापोटी ते माहीत नाही आहे, आणि कोणी करू नये, कारण की
आणि करूही नाही. आमच्या आजोबा पंजोबाच्या काळात नाही शिकवून आलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे इथं गावात.
ओके गावाला सगळ्या, इथे गावाला सगळ्यांना माहिती आहे की रात्री 9च्या नंतर कोणी जायचं नाही.
9च्या पुढे इथून पुढे कोण जात नाही,
नवरात्रीच्या असं रोज जातात का रात्री 9? रोज रोज कोण जातच नाही का?
रोज नाही.
म्हणजे कोणी रात्री 9च्या नंतर जातच नाही आहे.
कसं होतंय, आम्ही 9 दिवस मुक्काम असतो.
ओके.
9व्या दिवशी सगळा विधी झाला की 7 वाजता पालखी खाली येते वरून, आणि मग 9 ते मोहर आम्ही असतो की नवरात्रीत 9 दिवस मुक्काम असतो.
हां. अच्छा. हां, मग गडावरती कोण मुक्काम करते की नाही? अच्छा, 9 दिवस, 9व्या दिवशी खाली यायचं.
9व्या दिवशी शेवट. हा, ती प्रथा आहे आपली पहिल्यापासून.
अच्छा, असं आहे. Okay okay.
हा,
म्हणजे 9 दिवस गडावरती मुक्काम केला आणि 9व्या दिवशी गडकरी जे आहेत पुजारी, ते सुद्धा ही गडाच्या खाली येतात रात्री 9 नंतर, तेही वरती थांबत नाही. त्याच्या मागचं कारण आजही गूढ आहे, अजूनही माहीत नाही आपल्याला.
आणि माहीत नाही इथून पुढे ते माहीत पडेल की नाही, पण सगळ्यांनी सेफ राहावं आणि कोणी प्रयत्न करू नये. ज्यांना पण माहिती झाली असेल त्याबद्दल काळजी घ्यावी. आणि चला, आजचा व्हिडिओ आता आपण इथे संपवत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, बाय बाय, काळजी घ्या आणि जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला वर्धनगड बघून झालेला आहे आणि आता आपण चाललो आहे घरी. मागे हा मेन मुख्य दरवाजा आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि यातल्या काही गोष्टी खूप छान वाटलं असेल तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करा. आणि मित्रमंडळींना जरूर सांगा की आपल्या सातारा भागामध्ये, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये हा अशा प्रकारचा गड आहे आणि खूप चांगल्या प्रकारे संवर्धन केलेलं आहे. इथले गावकरी, ग्रामस्थ मंडळी खूप चांगल्या प्रकारची काळजी घेते आणि जास्तीत जास्त माहिती लोकांपर्यंत पोहोचवा. ही माहिती मी मराठीतून पोहोचवण्याचं काम करतोय, मला नक्की मदत करा. Thank you, bye bye, काळजी घ्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye.